नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून भारतातील महत्त्वाच्या कोर्टात कोणकोणत्या गोष्टी, कोणकोणत्या घडामोडी घडलेल्या आहेत हे आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. तर पहिली घडामोड आहे ती म्हणजे दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या बाबतीत. दिल्ली उच्च न्यायालयात अरविंद केजरीवाल यांनी त्यांच्या वकिलांशी भेट व्हावी यासाठी याचिका केली होती. या याचिकेवर निकाल देताना दिल्ली उच्च न्यायालयाने अरविंद केजरीवाल यांच्या वकिलांशी तुरुंगात 2 अतिरिक्त भेटी घेण्याची याचिकेला परवानगी दिलेली आहे. त्यामुळे आता अरविंद केजरीवाल हे त्यांच्या वकिलांशी 2 वेळा भेटू शकतात. तसेच दिल्लीचे मुख्यमंत्री केजरीवाल यांचे सहकारी स्वीय सचिव विभव कुमार यांनी संसद सदस्य स्वाती मालीवाल यांच्या कथित हल्ल्याशी संबंधित खटल्याच्या संदर्भात जामिनासाठी सर्वोच्च न्यायालयात धाव घेतलेली आहे. विभव कुमार हे दोनदा ट्रायल कोर्टात आणि एकदा हायकोर्टात जामीन अर्ज दाखल केला होता, पण हा जामीन अर्ज त्या कोर्टाने नाकारला होता. दुसरी बातमी आहे ती म्हणजे मुंबई उच्च न्यायालयाने आपल्या कॅम्पसमध्ये एकदाच वापरल्या जाणाऱ्या प्लास्टिकवर बंदी घातली आहे. त्यानंतर दिल्ली उच्च न्यायालयाने नेटफ्लिक्सवर असणारी documentary to the kill tiger याचे प्रसारण थांबवण्यास मनाई केलेली आहे. तसेच दिल्ली उच्च न्यायालयानेच नेटफ्लिक्सचा show Tribhuvan Mishra CA topper यालासुद्धा स्थगिती देण्यास नकार दिला आहे. तसेच दिल्ली उच्च न्यायालयाने BCI म्हणजे बार काउन्सिल ऑफ इंडिया, जी वकिलांची सर्वोच्च अथॉरिटी आहे, तिला कनिष्ठ वकिलांना मासिक वेतन देण्याबाबत निर्णय घेण्यास सांगितलेले आहे. या आहेत आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आणि नवीन नवीन बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.